दोघांनी मिळून एकास मारहाण करून रोख रक्कम व चांदीची चेन हिसकावून नेली. माण तालुक्यातील म्हसवड येथे घडली धक्कादायक घटना. दोन व्यक्तींनी मिळून एकास मारहाण करून त्याच्याकडील रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. आबासो शिंदे घरी जात असताना या दोघांनी त्याला अडवून सुरुवातीला शिवीगाळ केली. त्यानंतर मारहाण करून त्याच्या खिशातील पैसे व चांदीची चेन हिसकावून नेली. संतोष खांडेकर व अमोल खांडेकर, राहणार लोणार खडकी, अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत थोडक्यात माहिती अशी की रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजल्याच्या सुमारास म्हसवड येथे शिक्षक कॉलनी सिद्धनाथ जोगेश्वरी लेडीज जिम समोरील रस्त्याने आबासू शिंदे व दादा खांडेकर लोणार खडकीकडे जात असताना त्याचवेळी संतोष तानाजी खांडेकर, अमोल तानाजी खांडेकर, दोघेही राहणार लोणार खडकी, यांनी मोटरसायकलने पाठीमागून येऊन आब्या तू थांब, तू लय माजलाय, तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून त्याने त्यांची मोटरसायकल आडवी मारून गाडीवरून उतरून संतोष खांडेकर यांनी त्याच्या हातातील काठीने अमोल खांडेकर यांनी काठीने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व संतोष खांडेकर यांनी गळ्यातील चांदीचे चेन व खिशातील दीड हजार रुपये जबरदस्ती घेऊन गेले, अशी तक्रार आबा शिंदे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनला दिली आहे. या प्रकरणी पीडिताने तत्काळ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोघांनाही ताब्यात घेतले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळे करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.